वाशिम जिल्ह्यातील टाकळी या गावात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गौरी गणेशाच्या रूपात महालक्ष्मींचे आगमन झाले आहे. यावर्षी गौरी गणेश वाशिम जिल्ह्यातील नागरिकांना खास लसीकरणाचे महत्त्व पटवून देणारी कलाकृती स्थापित करण्यात आली आहे. मागील दोन वर्षापासून कोरोना रोगाचे थैमान राज्यासह पूर्ण जगात पाहायला मिळत आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील लाखो नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. त्यामुळे अनेकांच्या कुटुंबातील कर्ता पुरुष गमावल्याने अनेक परिवार उघड्यावर आले असल्याचे चित्र आपण पाहिले आहे. असे असताना कोरोना या संसर्गजन्य रोगावर लसीकरण हा एक महत्त्वपूर्ण पर्याय असल्याचे शासनाने अनेक वेळा वेगवेगळ्या जनजागृती करून लसीकरण करण्याचे आवाहन सर्व नागरिकांना करण्यात आले आहे. ग्रामीण भागात लसीकरणाबाबत अनेक गैरसमज महिला पुरुष मंडळींच्या मनात येऊ नये तसेच लसीकरणाबाबत कोणतीही भीती बाळगू नये या उद्देशाने चक्क वाशिम जिल्ह्यातील टाकळी या चारशे नव्वद लोकसंख्या असलेल्या गावात कोरोना लसीकरणाच्या सत्तर ते ऐंशी टक्के लसीकरण झाले असल्याची माहिती या गावातील उपसरपंच किरण खाडे यांनी दिली आहे. जनजागृती करताना गौरी गणेशाचे आगमन झाले असून प्रत्येक नागरिकांनी लसीकरण करावे हाच या मागचा उद्देश असल्याचे खाडे परिवाराने सांगितले आहे.
माझं नाव शीतल नरेंद्र खाडे, मी टाकळी येथील रह रहिवासी आहे. आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे महालक्ष्म्यांचे आयोजन केले केले असते. तसेच दोन वर्षापासून कोविड नाईन्टीन चालू आहे आपल्या इथे. तसंच आम्ही दरवर्षीप्रमाणे आज काहीतरी नवीन उपक्रम राबवलेला आहे, तसेच कोविड नाईन्टीनुसार. तर आपल्या इथे लसीकरणासाठी काही लोकांना अशी भीती होती की लस घेतल्यानंतर काहीतरी वेगळे परिणाम होतील म्हणून. तर आम्ही आमच्या ग्रामीण भागातील रहिवाशांना असं सांगू इच्छितो की लसीकरण घेतल्यामुळे काही इफेक्ट होणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही घ्याल तर त्याचा चांगलाच चांगलाच परिणाम होईल. त्याच्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. आमच्या ग्रामीण भागामध्ये लसीमुळे काही परिणाम झालेला नाही आहे.
किरण नामदेवराव खाडे, टाकळी येथून र- उपसरपंच असून मी माझ्या जे घरी महालक्ष्मी बसवलेल्या आहे कोविड नाईन्टीन लसीकरण या उद्देशानं की लोक ग्रामीण भागात जे लोक होते हे लसीकरणामुळे लसीकरणाला भेत होते, त्यामुळे मी हे तीन दिवसाचा जो कार्यक्रम बसवलेला आहे हे कोविड नाईन्टीन लसीकरण लोक लस घेतल्यामुळे भेत होते की मरते किंवा काही बिमार पडते असं अशामुळे मी हे जे कार्यक्रम राबविला आहे या उद्देशानं राबविला आहे.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.